ठरलं तर मग या मालिकेच्या 19 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता सायली आपल्या रूममध्ये झोपण्याची तयारी करत असते, पण तिचं मन खूप अस्वस्थ असतं आणि ती विचार करते, आज तर माझ्या मनासारखं झाले, आज तर केसचा निकाल आपल्या बाजूनेच लागलेला आहे, केस एकतर्फी आपल्याच बाजूने झाले, तरीसुद्धा मला त्रास का होतोय, माझं मन का अस्वस्थ आहे, असं का होतंय हे तिला कळत. आणि आता ती विचार करते, मी झोपी जाते आणि तिला प्रतिमाची आठवण पण येत असते. नक्की प्रतिमा आत्या बऱ्या असतील ना, आणि म्हणून तिचं मन अस्वस्थ असतं. पण तरीसुद्धा ती झोपी जाते आणि दुसऱ्या दिवशी उठल्यावरती तरीसुद्धा ती अस्वस्थ असते. ती विचार करते, काय करू, प्रतिमा त्यांना फोन करू का, पण त्यांना फोन केला तर त्या उगाचच डिस्टर्ब होतील, नक्की काय करू असं ती विचार करत असताना अर्जुन म्हणतो, काय झालं, खरं तर तू खूप आनंदी असायला पाहिजेस, काल केसचा निकाल ज्या पद्धतीने लागलेला आहे ना त्यानंतर तुला आनंद व्हायला पाहिजे. यावर ती सायली सांगायला लागते, हो तेच तर, पण मला आनंद होतच नाहीये, मला खूप त्रास होतोय, माझं ना मन शांत नाहीये, मला खूप अस्वस्थ वाटते, कशामुळे असं होतंय माहीत नाहीये, पण मला प्रतिमा आत्याची काळजीसुद्धा वाटते. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा हा प्रॉब्लेम आहे का, मला माहिती आहे तुझं मन शांत कुठे होईल, चल. असं म्हणत अर्जुन आता सायलीला घेऊन जातो. अर्जुन आणि सायली बाहेर पडतात. इकडे तोपर्यंत दामिनीने खूप मोठा घाट घातलेला असतो, कारण कोर्टात तर तिचं काही चालत नसतं, कोर्टात तर तिच्या बाजूने उलटी केस पडलेली असते, पण किमान किमान पत्रकारांना एकत्रित आणत काहीतरी या केसमध्ये आता हे करावा यासाठी ती आता प्लॅनिंग करते. आणि पत्रकारांना म्हणजे त्यातले बरेचसे पत्रकार हे तिचेच पेरलेले असतात किंवा बरेचसे पत्रकारांना पैसे देऊन तिने खरेदी केलेलं असतं. असे पत्रकारांना घेऊन ती पत्रकार परिषद करते आणि त्याच्यामध्ये एक दोन दुसरे पण पत्रकार असतात. आणि त्याच वेळेला मग आता दामिनी, महिपत आणि साक्षी तिघंजणं हजर होतात. आणि त्यानंतर दामिनी सांगते, खरं सांगायचं तर कोर्टामध्ये ही केस चाललेली आहे, पण मला असं वाटलं की जनतेच्या दरबारामध्ये ही केस घेऊन यावी, कारण जनता मायबाप ही ह्या सगळ्यांना निर्णय घेईल असं मला वाटते. कोर्टात तर आम्हाला काही न्याय मिळत नाहीये, पण जनतेच्या दरबारात तरी आम्हाला न्याय मिळावा अशी एकच अपेक्षा आहे. म्हणून तुम्ही आता पत्रकारांना सगळ्यांना बोलवून मी साक्षीची बाजू या सगळ्यांमध्ये मांडणार आहे. नमस्कार, मी दामिनी देशमुख आणि आता ही माझी अशील साक्षी शिकरे. मला मुळातच तुम्हाला हे सांगायचं आहे की ही केस काही लीगल पद्धतीने लढलेली जात नाही आहे. मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते. या केसमध्ये सांगू का अनेक पैलू आहेत. मुळातच अर्जुन सुभेदार हे त्यांच्या सासऱ्यांची केस लढतायत आणि सासरे कितीही चुकीचे असले ना तरीसुद्धा ते आता त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठीच हे सगळं करतायत. आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मला विनंती आहे की तुम्ही एकदा, माझी विनंती आहे की तुम्ही एकदा साक्षी शिकरे हिची बाजूसुद्धा समजून घ्यावी आणि साक्षी शिकरे हिच्या बाजूने सुद्धा एकदा विचार केला जावा. असं म्हणत ती सांगायला लागते, मुळातच अर्जुन सुभेदार यांचं मानसिक संतुलन हललेलं आहे, म्हणजे अर्जुन सुभेदार हे कोर्टामध्ये अरेरावी करतात, त्यांना कधीही हरणं सहन होत नाही. जरा हरण्याची चुणूक दिसली ना की अर्जुन सुभेदार पेटून उठतात, ते नको नको ते सगळं करतात आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीवरती केसवरती सुद्धा याचा परिणाम होतो. पण काय आहे माहिती आहे का, एक मोठं प्रस्थ असल्यामुळे अर्जुन सुभेदार यांचे सगळे गुन्हे झाकून टाकले जातात. त्यामुळे आज मी तुमच्यासमोर अर्जुन सुभेदार हे किती चुकीचं वागतायत किंवा अर्जुन सुभेदार यांच्याकडून काय काय चुका झाल्यात ना, किंवा त्यांनी एका वकिलाची सुद्धा मारहाण कशी केलेली आहे हे सुद्धा मला सांगायचं आहे. त्यासाठी मी काही फक्त हवेत बोलत नाही आहे, तर माझ्याकडे या संदर्भातले सगळे पुरावे सुद्धा आहेत. एक एक करत मी तुम्हाला पुरावे देणार आहे आणि त्यानंतर मग तुम्ही ठरवा कोण बरोबर कोण चुकीचं. असं म्हणत दामिनी आपली बाजू मांडण्यासाठी आता जे काही तिला बोलता येईल, लोकांना इमोशनली जितकं ब्लॅकमेल करता येईल तितकं करण्याचा ती प्रयत्न करत असते आणि फायनली ती आधार घेते तो म्हणजे आता इकडे अर्जुनकडून घडलेल्या एका चुकीचा. अर्जुनकडून घडलेली एक चूक ती म्हणजे आता इकडे अर्जुनने जोशी वकिलांना मारलेलं असतं आणि त्याच चुकीचा किंवा त्याचाच व्हिडिओ ती सगळ्यांच्या समोर आणते आणि ती सांगते, बघा अर्जुन सुभेदार यांचं मानसिक संतुलन बिघडले याची माझ्याकडे एक गोष्ट महत्त्वाची आहे आणि तीच गोष्ट मी तुम्हाला दाखवू इच्छिते, असं म्हणत तिने आता अर्जुन सुभेदार ह्यांचा आता जो व्हिडिओ असतो जोशी वकिलांना मारलेला, कारण जोशी वकिलांनी चुकीच्या पद्धतीने केस लढण्याचा जो काही निर्णय घेतलेला असतो त्यानंतर मग आता त्यांनी चिडून जोशीला मारलेलं असतं आणि तो आता व्हिडिओ ती समोर आणते आणि सगळे पत्रकार हे पाहायला लागतात. महिपत साक्षी खुश होतात, कशी केस फिरवायची किंवा आपल्या बाजूनी कसा केसचा हे करावा याचा हे सगळा दामिनीकडून घ्यावा असं म्हणत ते दामिनीचं मनातल्या मनात कौतुक करत असतात. दामिनी सांगते, बघा म्हणजे एक नामांकित वकील जोशी वकील, सत्याच्या बाजूने लढणारे जोशी वकील यांच्या बाबतीत किती चुकीचा हा प्रकार केला जातोय आणि हे सगळं करत असताना ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना काही वाटत नाहीये. म्हणजे ते कोणत्याही बाबतीत त्यांना गिल्ट नाहीये, कोणत्याही बाबतीत ते काही हे करत नाहीयेत. आणि म्हणून कोर्टासमोर मला सांगायचं की या अशा माथेफिरू लोकांनी कसं आहे ना, आपल्याच सासऱ्यांना हे करण्यासाठी हे प्रकरण सगळं मांडलेलं आहे. मुळातच आपले सासरे चुकीचे आहेत हे माहीत असून सुद्धा जर का या सगळ्यामध्ये आता अर्जुन त्यांची केस लढतोय तर अर्जुन काही सत्याच्या बाजूने वगैरे उभं राहण्यासाठी बिलकुल तयार नाही आहे. फक्त आणि फक्त तो एकच गोष्ट करतोय आणि ती म्हणजे आता आपल्या वाचवण्यासाठी आपल्या आता इकडे सासऱ्यांना हे सगळं करतोय. पण मला वाटते की हे सगळं एकट्यानी मी करण्यापेक्षा किंवा मी एकटं हे तुम्हाला सांगण्यापेक्षा मला असं वाटते साक्षी शिकरे हिची जी काही बाजू आहे ना, ही सुद्धा बाजू तुम्ही समजून घ्यावी असं मला वाटते. त्यामुळे आता आता मी फार काही बोलणार नाही आहे, तर आता फक्त बोलतील ते म्हणजे इकडे आता साक्षी शिकरे त्यांनी त्यांची बाजू सांगावी, त्यांची बाजू तुम्हाला कळावी इतकीच माझी अपेक्षा आहे आणि ते तुम्ही पहा, असं म्हटल्यावरती आता इकडे साक्षीकडे माईक देत ती साक्षीला बोलायला सांगते. इकडे महिपत तोंड पाडून बसलेला असतो, साक्षी तोंड पाडून बसलेली असते आणि त्यानंतर मग आता साक्षी बोलायला लागते. साक्षी सांगायला लागते, खरं तर मी सुद्धा तुमच्यासारखी एक सामान्यच मुलगी आहे आणि ती रडायला लागते. यावरती दामिनी आता तिला आधार देण्याचा नाटक करायला लागते आणि आधार देण्याचं नाटक करण्यासाठी तिच्या खांद्यावरती हात ठेवते आणि किती काही झालं तरी तुला बोलायला पाहिजे साक्षी, ही वेळ रडण्याची नाहीये, आता लढण्याची वेळ आहे. त्यामुळे तू तुझं दुःख जे काही आहे ना ते लोकांसमोर मांड, त्यांना सुद्धा कळू दे की नक्की तुला किती यातना झाल्यात ते. इकडे तोपर्यंत अर्जुन आता सायलीला घेऊन आलेला असतो मंदिरामध्ये, म्हणजे तिचं मन शांत होण्यासाठी तो तिला मंदिरात घेऊन येतो आणि त्यावरती सायली सांगत असते, खरं सांगू का तर आता ना या सगळ्यामध्ये केसचा निकाल हा लागलाच पाहिजे. म्हणजे मला प्रतिमा आत्यांची ज्याप्रमाणे काळजी वाटते ना त्याचप्रमाणे मला आता मधुभाऊंची सुद्धा काळजी वाटत आहे. मधुभाऊंची ही केस बरीच लांबलेली आहे आणि ही दामिनी देशमुख ती वेगळंच काहीतरी आता हे करण्याच्या आधी या केसचा लवकरात लवकर निकाल लागून ही केस आता निकालात लागण्याची वेळ आलेली आहे. मधुभाऊंना न्याय मिळवून दे देवी आई आणि प्रतिमा आत्यांना या सगळ्यातून आता बरं वाटू दे. ती एकाच वेळेला प्रतिमा आत्या आणि आता मधुभाऊ या दोघांसाठी प्रार्थना करत असते. इकडे तोपर्यंत पत्रकारांच्या समोर आता साक्षी बोलायला लागते आणि साक्षी सांगायला लागते, हो मी तुमच्यासारखीच एक सर्वसामान्य स्त्री आहे, तुमच्यासारखीच अनेक माझी स्वप्न आहेत, तुमच्यासारखीच या सगळ्यामध्ये मी सुद्धा म्हणजे काहीतरी बनायचं एक स्वप्न पूर्ण करत होते. मला असं वाटत होतं की मी एक स्वतःचा माझा रिसॉर्ट बांधावा. काय चुकलं माझं? मला असं वाटत होतं की मी या सगळ्यामध्ये आता स्वतः फक्त एक म्हणजे वडिलांच्या नावाचा वापर न करता स्वतःचा सेपरेट बिझनेस करून घ्यावा. काय चुकलं? इतकी एकच महत्त्वाकांक्षा माझ्यावरती भारी पडली. मला फक्त रिसॉर्ट करायचा होता आणि या रिसॉर्टसाठी मला आता जागा हवी होती आणि ती जागा नेमकी आश्रमाची होती. लीगल पद्धतीने ती जागा घेण्याचा मी प्रयत्न केला होता, पण अर्जुन सुभेदार यांनी मला या सगळ्यामध्ये अडकवलंय. माझ्यासारख्या सर्वसामान्य मुलींना अडकवणं हे त्यांच्यासाठी फार काही मोठं नाहीये, पण माझं आयुष्याची धुळधाण झालेली आहे. माझ्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. लोक माझ्याकडे आता इकडे एक फक्त गुन्हेगार म्हणून पाहतायत. माझ्या आयुष्यामध्ये या घडलेल्या गोष्टींचा माझ्या मनावरती, माझ्या सगळ्या गोष्टींवरती, पारिवारिक गोष्टींवरती खूप परिणाम झाला आहे आणि याला कोण कारणीभूत आहे? याला फक्त कारणीभूत आहेत अर्जुन सुभेदार. मला फक्त एक रिसॉर्ट बांधायचं होतं, पण माझं हे स्वप्नसुद्धा त्यांना अजिबात बघवलं नाही आणि म्हणूनच त्यांनी आता मला या नको त्या घाणेरड्या प्रकरणामध्ये अडकवले.
यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, अर्जुन सुभेदार हे फक्त वैयक्तिकसाठी हे केस लढत आहेत आणि कोर्टचं त्यांची साथ देत आहे. यावरती पत्रकार म्हणतात, हो पण कोर्टामध्ये हा मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे की एक जावई जर का आपल्या म्हणजे सासऱ्यांची केस इल्लिगल पद्धतीने लढत आहेत तर या सगळ्यामध्ये आता कोर्टाने याची दखल घेतली पाहिजे. यावरती दामिनी ओरडत सांगायला लागते, तेच तर आम्हाला सांगायचं आहे की कोर्टसुद्धा याची दखल घेत नाहीये, म्हणून बायबाप मायबाप रसिक तुम्ही तुम्ही आहात ना आमचे, म्हणून आता तुम्हालाच मी विनंती करते, तुम्हालाच मी आवाहन करते की किमान तुम्ही तरी तुमच्या या पत्रकारिता जो आता चौथा आधारस्तंभ आहे या समाजाचा, त्याच्यामार्फत आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही इतकीच नॉर्मल विनंती माझी तुमच्याकडे आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे पत्रकारांना मॅन्युपुलेट करत आता इकडे दामिनी हे सगळं आपल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असते. मग साक्षी रडत असते, ती महिपतकडे पाहते. महिपतला सुद्धा आता दोन म्हणजे असे काहीतरी शब्द बोला की जेणेकरून आपल्याला यांच्याकडून सिंपती मिळेल. आणि त्यानंतर ती सांगते, साक्षी रडू नकोस, मी तुला म्हटलं ना आता बिलकुल रडायचं नाहीये, आता आपण फक्त लढायचं आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा हार मानायची नाहीये, कारण मी तुझ्यासोबत ठामपणे आहे आणि आत्ता हे पत्रकार बंधू हे पण तुझ्या बाजूने आहेत, तुला या सगळ्यामध्ये आता उभं राहायलाच पाहिजे. यावरती मग आता महिपत म्हणायला लागतो, हो माझ्या पोरीचं काय स्वप्न होतं, तिला फक्त रिसॉर्ट बांधायचं होतं, पण अर्जुन सुभेदार यांना हे बघवलंच नाही आणि अर्जुन सुभेदार यांनी जे काही केलं ते सगळं तुमच्या समोरच आहे. म्हणजे अर्जुन सुभेदार माझ्या पोरीला जगू पण देत नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग आता साक्षी सांगते, खरंच आहे, म्हणजे मी काहीही करण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा माझ्यावरती सगळं उलटच चाललेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे महिपत, साक्षी आणि दामिनी हे तिघंजणं अर्जुनला बदनाम करण्यासाठी जे काही शक्य असतं ते सगळं सगळं आता करता असतात. आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे पत्रकारांना ती आता अर्जुन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी पाठवते. म्हणून आपल्या एका माणसाला ती अर्जुन कुठे आहे, काय आहे या सगळ्याची इत्यंभूत माहिती घेण्यासाठी पाठवते आणि तो बरोबर देवळात पोहोचतो. अर्जुन आणि सायली देवळात आहेत ही खबर त्याला मिळते. अर्जुन आणि सायली देवळात आल्यावर ती सायली आता सांगत असते, आता फक्त 10 दिवस उरलेले आहेत, या 10 दिवसामध्ये केसचा निकाल लागणार आहे, तर या 10 दिवसामध्ये केसचा निकाल मधुभाऊंच्या बाजूनेच लाव, योग्य त्याचीच साथ दे, न्याय म्हणजे जो न्याय निवाडा आहे तो सत्याच्या बाजूनेच होऊ दे देवी आई. काही हे झालं तरी मधुभाऊ आता सुटले पाहिजेत. खूप कष्ट केलेत मधुभाऊंनी, त्यांना खूप त्रास झालाय आणि आता मी गप्प बसणार नाहीये. मधुभाऊंना या सगळ्यातून सोडवण्यासाठी आता मी एकच वेळ जेवणार आहे. जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत मी एकच वेळ जेवणार, त्याच्यात सुद्धा बिना मिठाचं जेवणार आहे. हा माझा मधुभाऊंसाठी असलेला त्याग आहे. आणि असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगायला लागते, इकडे सायली सांगायला लागते की तुला माझी ही इच्छा पूर्ण करावीच लागेल. काहीही झालं तरीसुद्धा आज आज ही मुलगी तुझ्यासमोर आता हे सांगत आहे की माझ्या लव ल म्हणजे माझ्या जे काही वडील आहेत ते निर्दोष आहेत आणि या वडिलांना तू सोडव. काहीही झालं तरीसुद्धा हे माझं व्रत मी सोडणार नाही आहे. अर्जुन आता सांगायला लागतो, असं काय करताय, म्हणजे हे सगळं व्रत तुम्हाला त्रासदायक होईल. यावरती सायली म्हणते, मधुभाऊंना पण तितकाच त्रास होतोय ना, आता काही नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा मी हे व्रत पूर्ण करणार आणि व्रत पूर्ण करून मगच मी आता इकडे मधुभाऊंना सोडवणार. देवी आईला सुद्धा कळू दे की मला या सगळ्यासाठी किती हे आहे किंवा देवी आईला सुद्धा या सगळ्याचं महत्त्व कळू दे. इकडे महिपत आता पत्रकारांच्या समोर बोलत असतो, कसं आहे, माझी मुलगी इतकी साधी आहे ना, तिची फक्त आपल्या वडिलांच्या पेक्षा वेगळी ओळख असावी असं तिला वाटत होतं. काही चुकीचं आहे का? तिने महत्वाकांक्षा ठेवणं हे सगळं चुकीचं आहे का? आणि त्यामुळे तुम्हीच आता हे करा आणि तुम्हीच माझ्या मुलीला न्याय मिळवून द्या. काय अवस्था झाली तिची आहे. अर्जुन सुभेदारने तिला जेलमध्ये पाठवलं, बाहेर आल्यावर ती ती त्या सगळ्यातून अजूनही बाहेर नाही आलेली आहे. तिचं आयुष्य पार बर्बाद झालंय. माझ्या मुलीच्या या अवस्थेला कारणीभूत आहे अर्जुन सुभेदार आणि अर्जुन सुभेदार यासारख्या वकिलाला खरं तर आता या कोर्टाने शिक्षा द्यायला पाहिजे, पण कोर्ट त्याची बाजू मांडत आहे. असं म्हणत आता इकडे महिपत आणि साक्षी दामिनीने पढवल्याप्रमाणे जे काही बोलायचं आहे ते पोपटासारखं आता पत्रकारांच्या समोर बोलत असतात आणि त्यांना सपोर्ट करत असते दामिनी. आणि दामिनी सांगायला लागते, तुम्ही विचार करावा, तुम्ही सगळ्यांनी विचार करा की आपल्या खुनी सासऱ्याला जर आता एक असा हा माथेफिरू वकील त्याची केस लढत असेल आणि कोर्टामध्ये त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तर न्यायव्यवस्थेवरती किती आणि कसा विश्वास ठेवावा याची सुद्धा आता आपल्याला चिंताच वाटते ना. म्हणजे न्यायव्यवस्था किंवा न्यायदेवता अशा लोकांच्या हातामध्ये आहे की जे लोक खोट्याला प्रोटेक्ट करतायत, जे लोक खोट्याची साथ देत आहेत. त्यामुळे आता तुम्हीच निर्णय घ्या की अर्जुन सुभेदार यांच्यासोबत न्याय व्हावा की साक्षी शिकरे यांच्यासोबत न्याय व्हावा. यावरती आता इकडे तिचेच पेरलेले माणसं तिला हवे तेच प्रश्न विचारून आता सगळं हे जे काही मुलाखत आहे ही व्हायरल करत असतात. आणि त्याच वेळेला आता इकडे ही मुलाखत संपली, तुम्ही आमचा नक्कीच मुद्दा लक्षात घ्याल असं म्हणत हे तिघंजण नमस्कार करतात आणि आता पत्रकारांचे आभार मानतात. पत्रकार परिषद ओव्हर होते, तरीसुद्धा काही पत्रकार सांगा सांगा काही प्रश्न आहेत असं म्हणत असतात. आणि त्याच वेळेला आता अर्जुन सुभेदार चुकीचे आहेत, साक्षी शिकरे यांना त्यांनी अशा पद्धतीने आता मॅन्युपुलेट केलंय, अशा पद्धतीने त्रास दिलाय आणि आता त्यांच्यासमोर तुम्ही काय विचार कराल असं आता जे काही दामिनीचे पढवलेले पत्रकार असतात किंवा दामिनीच्या बाजूने जे पत्रकार असतात ते साक्ष द्यायला लागतात. हे सगळं होत असताना अर्जुन आणि सायली देवळामध्ये आहेत. ही खबर ज्या भूमी आता इकडे सायली आणि अर्जुन हे दोघं जण ज्या वेळेला आता देवळामध्ये असतात त्यावेळेला तिचा माणूस, दामिनीचा माणूस त्या दोघांना पाहतो आणि त्या दोघांना पाहून लगेचच इकडे तो आता फोन करतो. फोन केल्यावरती तो लगेचच आता सांगायला लागतो की तुम्ही जे काही सांगितलेलं आहेत ना, ते ते दोघंजणं देवळात आहेत, ताबडतोब तुमची माणसं तिकडे पाठवा, असा तिला मेसेज येतो. त्यानंतर मग ती काही पत्रकारांना सुद्धा सांगते. तोपर्यंत सायलीला अर्जुन तू उपवास करू नको असं सांगत असतो, ह्या उपवासाने तुझी तब्येत बिघडेल, तुला त्रास होईल. यावरती सायली सांगायला लागते, मला कितीही त्रास झाला तरीसुद्धा आज मधुभाऊंच्यासाठी जे काही आहे ते सगळं सगळं आता मी सहन करणार आणि या सगळ्यामध्ये आता मी जे काही आहे ते करणार म्हणजे करणारच. इकडे दामिनी आपल्या सगळ्या पत्रकारांना सांगायला लागते, हे बघ, अर्जुन आणि सायली हे दोघंजणं देवळामध्ये गेलेले आहेत, तिकडे जाऊन तुम्हाला त्यांची मुलाखत घ्यायची आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये त्यांची मुलाखत घेऊन आता तिकडे त्यांना डिमोटिवेट करा. असं म्हटल्यावरती तिने पैसे दिलेले माणसं लगेचच आकाश आणि भूमी यांची मुलाखत घेण्यासाठी पोहोचतात ते म्हणजे देवळात. तोपर्यंत अर्जुन सांगत असतो भूमीला, तू थांब इकडे, मी आलो. असं म्हणत अर्जुन ज्यावेळेला बाहेर पडतो त्यावेळेला पत्रकार त्याला घेरतात आणि अर्जुन सुभेदार, अर्जुन सुभेदार, सांगा सांगा, तुम्ही तुमच्या म्हणजे जे काही खुनी जावई आहेत त्या खुनी सासरे आहेत त्या सासऱ्यांना वाचवण्यासाठी हे सगळं करताय ना? यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही, मधुकर पाटील हे निर्दोष आहेत आणि म्हणूनच त्यांची मी केस लढतोय. यावरती दुसरे पत्रकार म्हणतात, पण तुम्हाला कोर्टाने तर आता एका महिन्याची मुदत दिलेली आहे आणि या एका महिन्यामध्ये तुम्ही केस काय जिंकणार आहात? यावरती सायली येते आणि मी सांगते याचं उत्तर, एक महिना आमच्यासाठी एक महिना नसून आमच्यासाठी हे 30 दिवस आहेत आणि त्या 30 दिवसामध्ये आम्ही सत्याची बाजू आहेत, आम्ही केस लढणार. पत्रकार म्हणतात, अहो मॅडम, पण आता तर काहीच दिवस उरलेत आणि या दिवसामध्ये कसं काय तुम्ही जिंकणार आहात? यावरती भूमी म्हणते, आमची बाजू सत्याची आहे, अर्जुन सुभेदार हे सत्याच्याच बाजूने उभे राहतात आणि त्यामुळे त्यामुळे अर्जुन सुभेदार ही केस लढणार. पत्रकार लगेच सांगायला लागतात, तुम्ही जोशी वकिलांना मारलं, तुम्ही असं का केलं, तुम्ही त्यांच्यासोबत किती चुकीचं वागलात. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी जोशी वकिलांना का मारलं ना याचं उत्तर मी तुम्हाला ताबडतोब देतो, कारण जोशी वकील जितके खोटारडे होते ना तितकेच ते आता म्हणजे बदनाम पण होते आणि त्यांनी इल्लीगल काम केलं होतं. मी तुम्हाला त्यांच्या इल्लीगल कामाची सगळी नोंद देतो. असं म्हणत अर्जुन आपल्याकडे असलेले पुरावे लगेचच तो आता जोशींनी काय केलंय किंवा जोशीने कशा पद्धतीने महिपतची मदत करत आता इकडे मधुभाऊंना फसवले हे सगळे पुरावे पत्रकारांना वाटतो आणि तो सांगतो, आता तुम्हीच मला सांगा की अशा नराधम माणसाला जो वकिली पेशाला काळीमा फासतोय अशा माणसाला मी मारलं ते योग्य केलं की त्यांनी केलं ते योग्य केलं, तुम्ही मला सांगा. असं म्हणत अर्जुनने झटक्यात दामिनीची जी पत्रकार परिषद असते तिचा इमोशनलपणा काढून टाकून दामिनीच कशी चुकीची आहे आणि तिने अर्जुनबद्दल दिलेले पुरावेच कसे चुकीचे आहेत, जोशी वकील किती फ्रॉड आहे हे सगळं सत्य समोर आणल्यावरती मग मात्र आता एका झटक्यात पत्रकार पलटतात आणि आता अर्जुनच्या बाजूने होतात.